सध्या जे आहोत ते लातूर चा हा भाग आहे, लातूर तालुका आहे ना. लातूर तालुक्यामध्ये पलीकडे येते साई आणि इकडे बाजूलाच ह्याच्या शेजारी येते ते मांजरा नदी. इकडे पलीकडेच बघितलं तर आपण आराजखेडा गाव होतं. या 2-3 दिवसापूर्वी आराजखेडामध्ये पूर आला होता, संपूर्ण गावामध्ये पाणी गेलं होतं. तर एक बघा ही परिस्थिती तुम्हाला मी दाखवतो, ही परिस्थिती आहे सध्या. हे पाणी तुम्ही बघत असाल तर संपूर्ण घरामध्ये, ह्या शेतामध्ये पाणी आहे. इथं कोटा होता आणि लातूर जिल्ह्यातल्या ह्या सगळं जो ओला दुष्काळ म्हणता येईल किंवा ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून जे शेतकरी मागणी करतायत ते कुठं तर चुकीची नाही. तिकडे बघा ते शेतामध्ये पाणी, ऊस माझ्या मते जवळपास 10-10 5-5 फुटाचा ऊस आहे, ते देखील पूर्णतः बुडून गेलाय. आणि हे शेतकरी आहेत, ह्या शेतकऱ्यांचं हे सगळं आतून आत नुकसान झालंय. सगळ्या घरामध्ये पाणी गेलंय, पिठामिठात पाणी गेलंय, सगळं धान्य भिजून गेलंय. आता हे सगळे वंचित बहुजनचे इकडे आले त्यांना भेट द्यायला, आपण त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत. खुद्द शेतकऱ्याला पण विचारणार नेमकं काय झालं होतं. बाबा, बाबा कधी पाणी शिरलं, तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव आप्पासाहेब शंकरराव जाधव.
हम्म.
मी साईचा रहिवासी आहे आणि शेती माझी इथं मांजरा नदीच्या कडेला असल्यामुळं नदीचं पाण्याचा पूर जास्त आला की शेतामध्ये येते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
ते 2-3 दिवसापूर्वी पाणी आलं होतं.
हम्म.
त्यावेळेस आपण पसारा असा वर बांधून ठेवला होता आणि ते पाणी जास्त आलं, ते पसारा भिजला.
हम्म, हम्म. हम्म.
मग ते आज आणखीन येईल पाणी म्हणून ती शिफ्टिंग चालू आहे. भिजले पूर्ण पसारा.
पूर्ण भिजलं.
हां, बघायचं असलं तर तेव्हा तिथं ठेवलेलं आहे, ते बघू शकता.
हम्म.
हां,
कोण आलं, कोण आलं होतं, कोण आलं होतं का?
सध्या माझ्याकडे तर कुणीच आलेलं नाही आतापर्यंत.
हम्म, हम्म, हम्म.
हां, कोणच नाही.
कोणा चाललंय इथलं लोकप्रतिनिधी?
हां, लोकप्रतिनिधी कोण? सरपंच आपले.
आले होते का?
हां, ते सरपंच आले होते, त्यांनी सांगितलं शिफ्टिंग करा म्हणून.
हा. हम्म.
हां.
शिफ्टिंग करा म्हणून. हे काकू आहेत. काकू काय सांगाल, हे कधीपासून पाणी आलं होतं हे?
कधीपासून पाणी, आता 8 दिवस झालं पाणी आहे हे.
हम्म, हम्म. असंच पाणी आहे.
8 दिवस झालं आमची सगळी नुकसान होऊन गेलेली आहे.
हम्म.
सगळ्या डाळी भिजल्या, माल भिजला, खात भिजला, शेतात टाकायला आणल्याला सगळं भिजलं.
हम्म. हम्म, हम्म.
फक्त जीवन तेवढे वाचले, जीवन तेवढं वाचविलं.
जीवन तेवढं हम्म, हम्म, हम्म.
सगळं भिजलं, कोंबडे 5-25 वाहून गेले.
हम्म. बरं, आता कुणी आलं होतं लोकप्रतिनिधी तुम्हाला भेटायला?
कुणी नाही आलं आमच्याकडे.
आमदार म्हणा, खासदार म्हणा, इथल्या कोण
आमदार नाही तर खासदार नाही तर कुणी आमच्याकडे दक्षता दिली नाही, नाही दिली.
दक्षता दिली नाही. काय घरातलं काय काय साहित्य भिजलं?
सगळं भिजलं साहित्य घरात. आता घर म्हणलं म्हणजे काय काय नसतं या.
हम्म, हम्म.
डाळीचा कट्टा होता, गव्हाचे 2-3 पोते होते, ज्वारीचे होते, 9 पोते खात होता, सगळं भिजलं.
हम्म. सगळं भिजलं. आता हे तुम्ही कुठं, हे तुमचं बिराड कुठं घेऊन जाताय आता?
आता कुठं आता पारावर नेऊन ठेवल्याने ठेवायचं, कुठे ठेवायचं आहे आता?
हम्म, हम्म. गावात घर नाही का तुम्हाला?
गावात घर नाही, रानात गेलं, शेत वाहून गेलं सगळं.
हम्म, हम्म.
काय हाय लोकांच्या जागलेवर 2 जनावर नेऊन बांधले, बनबी गेल्या वाहून.
हम्म, हम्म. हम्म. कुठलं तुमचं नाव सांगा आणि गाव कुठलं आहे सांगा.
काय हाय? गाव साई, शंकर शामराव जाधव.
साई. शंकर शामराव जाधव.
हा
हे सगळं घरामधलं आता हे तुम्ही सगळं भरताय.
हा,
कोण कोण होतं इथं संध्याकाळी? इथंच होता का राहायला?
सगळे राहायला इथं होते, भाऊ, आई, वडील, मी, 2-3 लेकर, 2-3 शेळ्या, 4-5 जनावर, गाय, गोर, म्हैस, वासर, ही एवढे जीवन तेवढे वाचविले.
हम्म. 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 हम्म.
सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम ज्या वर्षा ठाकूर घुगे आहेत आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जे आहे ते वेळोवेळी 5-5 मिनिटाचे जे आहेत अपडेट देत राहत आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये हे लोक आहेत. सरकार बाबा मला सांगा, सरकार थोडं विचारायचं, सरकार म्हणते आम्ही काही मदत करतो, मदत ते पुरेल 8,000 8,500 काहीतरी करणार आहेत म्हणे मदत.
आता 8,500 हजारानं काय होणार आहे बरं साहेब, आम्हाला सांगा बरं तुम्ही.
हम्म.
आ एवढा आमच्या लुस्कानी झालेल्या, तुम्हीच बघाला आता धड देखत हो काही बघा आता कस कसं झालंय ती.
हम्म.
घर म्हणलं म्हणजे आता एवढा खुरुडा कोंबडे गच्च भरून होते.
हम्म.
अचानक रात्रीच्या 1:30 वाजाय पाणी आलं. हे सगळे आता काय काय सावरायचं?
कोंबडे वाचले का मग?
गेले वाहून आणि काय वाचायचे आहेत, वाहून गेले की.
वाहून गेले. हम्म, हम्म, हम्म.
8-9 बारकं पिल्लू होतं, 12-13 मोठं कोंबडं होतं.
हम्म, हम्म.
हा का खालून फळ्या निघाल्या खुरड्याच्या की गेले फर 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 वाहून, ह्या पत्रावरून पाणी गेलं.
हम्म. पत्रावर फार विदारक परिस्थिती आहे आणि या विदारक परिस्थितीमध्ये लोकप्रतिनिधींना लक्ष देणं फार गरजेचं आहे.
हा.
कोण आहे तुमच्याकडला आमदार?
अमित भैया.
अमित भैया म्हणजे आले होते?
हां, नाही नाही, आले नाहीत.
नाही ते यायला कुणी सध्या यायला नाही आमच्या
नाही आले होते. बरेच जण आता बांधावर फिरतायत.
कुठं
नाही, बरेच आता बाहेरचे फिरतायत ना, इथले कुठं फिरतायत?
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
आम्ही नाही, इकडं नाही आले मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री येऊन गेले. हम्म. आपल्यासोबत ना ह्या सगळ्या धाक जी आहे तुम्हाला ही धाकता दिसते, वेदना दिसतात लोकांच्या, शेतकऱ्यांच्या दिसतात. आता मांडावं तेवढं कमी आहे, शेतात पाणी आहे, पिठात मिठात पाणी आहे, सगळ्या संसारात पाणी आहे, मात्र आता रडायलाच डोळ्यात पाणी उरलं नाही अशी परिस्थिती लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यामध्ये झालेली आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन हे नाही नाही हां ते चालू राहू दे.
हो का तुमच्या देखत मी तांदळाचा कट्टा आणून उलटी नाराव इथं आता. हा भिजलेला आता.
मला सांगा, वंचित बहुजन आघाडीचे आपल्यासोबत आहे, काय परिस्थिती आता इकडे तुम्ही पाहणी करताय?
आज पाहणी करत असताना खरंच शेतकऱ्यांनी या देशामध्ये, या राज्यामध्ये राहावं की मरावं?
हम्म.
आसमानी संकटासोबतच ह्या राजकारण्यांनी सुलतानी संकट पण शेतकऱ्यांसमोर आणून ठेवलेलं आहे.
हम्म.
तुटपुंजी मदत म्हणून 5 किलो 10 किलो ह्यांनी जे लावत आहेत की बाबा आम्ही लोकांना 5 किलो 10 किलोच्या ह्याच्यामध्ये ह्यांनी लोकांच्या भावनेला त्या पद्धतीनं हे करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आज राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर 70-70 हजार कोटीचे घोटाळे या राज्यानं बघितलेले आहेत, सिंचनाचे घोटाळे या राज्यानं बघितलेले आहेत, आदर्श घोटाळा या राज्यानं बघितलेला आहे, कोटीच्या कोटी घोटाळे झालेले या राज्यानं बघितलेला आहे.
हम्म.
पण त्याच राज्याला उभार करणारा जो शेतकरी आहे, त्यासोबतच शेतमजूर जे आहे, ह्यांच्या जीवनाचं ह्या राज्यामध्ये मोल नाही का?
हम्म. हम्म. हम्म.
ह्या राज्यातील राज्यकर्त्यांना, जे इथं राज्य करत आहेत त्यांना ह्या शेतकऱ्यांचं, ह्या शेतमजुरांचं मोल नाही का?
हम्म. हम्म.
ह्या शेतकऱ्यांनी आता राहावं कुठं, जगावं कसं? आणि शेतासोबत माती वाहून गेली आहे तर येणाऱ्या पिढीला शेती द्यावी कशी?
खरडून गेले सगळं, आता खरडून गेले.
खरडून गेलेला आहे.
हम्म.
म्हणजे ही विदारक स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
हम्म. हम्म.
आता मी या छोट्या मुलाला बोलत होतो, म्हणजे काय बाबा कसं त्याला तू या शेतीला शेतीमध्ये पाणी आलं, त्याबद्दल त्या मुलाच्या ज्या भावना आहेत त्या त्याला उत्तर द्यायला माझ्याकडे शब्द नाहीत.
हम्म. हम्म. मुख्यमंत्री येऊन गेले, मदत करतो म्हणलेत आणि परत राजकारण देखील करतो म्हणले.
आता आपण थोडा बरोबर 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 बरोबर
आपण राजकारणाबद्दल बोलणार नाहीत, पण ते बोलत बोलत बोलले की राजकारण करू नका. हे सगळं दिसत असताना राजकारणाचा संबंध काय?
आता आपण काकूला बोलत असताना तुम्ही जिल्हाधिकारी मॅडम बद्दल पण बोललात आणि मुख्यमंत्र्याबद्दल पण बोललात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मुख्यमंत्री जेव्हा इथं आले होते त्यांना एक शेतकरी प्रश्न विचारतोय की आम्हाला हेक्टरी किती तुम्ही मदत करणार हे सांगा.
हम्म. हम्म. हम्म.
तर तिथं ह्या देशाचे, ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतायत की राजकारण करू नका.
हम्म.
अहो, राजकारणी शेतकरी कधी झाला राजकारणी?
त्यांनाच राजकारण सुचतंय का?
तुम्ही स्वतः राजकारणी आहात.
त्यांनाच राजकारण सुचतंय का मग?
हा, त्यांनाच राजकारण.
राजकारण
कारण मी राज्यशास्त्रामध्ये आम्ही असं वाचलेलं आहे की जोपर्यंत निवडणुका होतात तोपर्यंत हे राज्यकर्ते एका पक्षाचे
हम्म. हम्म.
म्हणजे निवडणूक लढवताना एका पक्षाचे प्रतिनिधित्व करतात, पण जेव्हा निवडून येतात तेव्हा ते लोकप्रतिनिधी असतात. पण ह्या लोकप्रतिनिधींना जेव्हा इथला सामान्य शेतकरी प्रश्न विचारतो तेव्हा तो प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी ह्या सामान्य शेतकऱ्याला राजकारणी म्हणतो.
हम्म.
किती खालच्या लेवलचं राजकारण चालू आहे या राज्यकर्त्यांचं. आणि जसं आम्ही प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहोत, हे काँग्रेस आणि हे भाजप हे सापनाथ आणि नागनाथाचं सरकार आहे. ह्यांना इथल्या लोकांच्या भावनेशी, ह्या लोकांच्या नुकसानीशी ह्यांना काही एक करायचं नाही. ह्यांना आपल्या राजकारणाची पोळी भाजून घेऊन आपल्या बगलबच्चांना, आपल्या अदानी अंबानींना कसं सावरायचंय ह्याच्याबाबत ह्यांनी तेवढ्यापुरतं बघतात.
तेवढ्या
पण ह्या शेतकऱ्यांना उभारी कशी देता येईल ह्याबद्दल आणखीन पर्यंत ह्या राज्यकर्त्यांकडं आणखीनही कोणतं साधन नाही की या शेतकऱ्यांना कसं उभा करता येईल.
फार वाईट आणि विदारक परिस्थिती जी आहे ती आपण पाहतो या इथली. बाबा, मला राजकारणावरती बोलायला अजिबात इंटरेस्ट नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपण शेतकऱ्यांचे हे डोळ्यातले अश्रू म्हणूयात आपण, त्यांच्या आता डोळ्यामध्ये अश्रूच उरले नाहीत आता ते रडायचं म्हणलं तरी. घरात पिठात मिठात पाणी गेलंय. लहान लहान मुलं बघितलं का हे कसं हे सगळ्यांचं बिराड येऊन आता यांचं घर तर गावात नाही म्हणे, आता मंदिरावर नेऊन ठेवणार आहेत म्हणे. मग जिल्हापती व्यवस्थापन असेल, इथले लोकप्रतिनिधी असेल, नेमकं काय करतात तरी काय? का फोटो सेशनसाठी बांधावर जातात?
आज गेल्या एक 8 ते 10 दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या लातूर तालुका असेल, पूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे हाल पाहून खूप वाईट परिस्थिती आज डोळ्यासमोर आलेली आहे. आज आम्ही या साई गावामध्ये आलेलो आहोत, वंचित बहुजन आघाडीची सर्व टीम. तर आम्ही जेव्हा ही परिस्थिती पाहिली की आम्ही आल्यानंतर त्यांना विचारलं की तुम्ही कुठे जातात. त्यांचा आज एक 2 ते 2.5 एकर जमीन आहे त्यांना, ती पूर्ण शेती त्यांची आज पाण्याखाली आहे आणि गावामध्ये घर त्यांना घर राहण्यासाठी नाही नसल्यामुळे ते आज शेतामध्ये येऊन राहिलेत.
हम्म. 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 हम्म.
पण शेतामध्ये बी पूर्ण पाणी असल्यामुळे आता त्यांनी जायचं कुठं आणि राहायचं कुठं हा खूप मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे.
हम्म.
मी या महाराष्ट्र शासनाच्या सरकारांना सांगू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी अशी अतिवृष्टी झालेली आहे त्या त्यांची लवकरात लवकर पाहणी करावी, त्यांचे पंचनामे करावे.
नाही नाही, पंचनाम्याचं काय गरज आहे मला सांगा ना, तुमच्या डोळ्यासमोर या सगळ्या गोष्टी घडतात, पंचनाम्याची आवश्यकताच कशासाठी आहे?
आणि नाही नाही हो हां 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 बरोबर, ठीक आहे, त्यांना त्वरित मदत तरी मिळावी हा आमचा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्यांना आम्ही सूचित करतो.
पंजाब सरकारनं जवळजवळ 50,000
किंवा गोरगरीब आणि गेले मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी 8,000 रुपये असं काहीतरी घोषित केलेलं आहे, पण हे चुकीचं आहे, कारण यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
50,000 दिले.
आज या ठिकाणी काकून सांगितलं की त्यांच्या जीवनावश्यक वस्तू आणि खायच्या वस्तू पूर्ण पीठ असेल, मीठ असेल, तेल असेल, सर्व आज पाण्यामध्ये आहे. आणि हेक्टरी 8,000 म्हणजे हे काय भीक दिल्यासारखे आज गोरगरीब शेतकऱ्यांना देतात. तरी जसं की पंजाब सरकार असेल, त्यांनी हेक्टरी 50-50 हजार रुपये मदत तिथल्या शेतकऱ्यांना घोषित केलेली आहे, दिलेली आहे. त्याच पद्धतीने याही ठिकाणी महाराष्ट्रात असेल किंवा लातूर जिल्ह्यामध्ये जे जे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्यावे असं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो.
फार वाईट परिस्थितीमध्ये आपण हा शेतकरी पाहतोय. आजी, ते तुम्ही जे म्हणलात ना आता हे सगळे बिराड तिकडे घेऊन जाणार आहे, मुख्यमंत्र्यांना किंवा इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना किंवा लोकप्रतिनिधीला काय सांगाल, विनंती कराल का काय बाबा या बघा आमच्याकडे म्हणून?
आता किती म्हणावं, किती सांगावं, किती बघावं. आता 8 दिवस झालं पाण्यामध्ये आम्ही राहिला, गावात गेलो तर घर न कधी.
त्या भागामध्ये काय परिस्थिती व्हायला ही समजत नाही का?
हा.
लांब आहेत का ते? जवळच आहेत ना, माहीतच आहे ना परिस्थिती काय चालू आहे काय नाही अतिवृष्टीची. त्यांच्यापासूनच सगळे.
मग पंचनामे करा म्हणताय, पंचनाम्याची गरज आहे का?
पंचनाम्याची काय गरज आहे का? हा, दिसलेल्या परिस्थितीला पंचनाम्याची काय गरज आहे का? मग आता ही अतिवृष्टी होऊ लागली आहे, मांजरा नदी आपली आहे, काय मांजरा नदीच्या काठचे लोक आपले आहेत, आपले समजताव का नाही तुम्ही?
म्हणजे आपले समजतच नाही.
हा.
सकाळी सकाळी मॅडम निघाल्या बाहेर, लोक निघाले आणि आम्ही फोटो सेशन पाहिले, आम्ही मंत्र्यांचे फोटोज पाहिले, त्यांच्या वॉलवरती पाहिले की इकडं आम्ही पाहिलं तिकडं पाहिलं. नेमकं अशा शेतकऱ्यांना काय हे काय वाहून गेल्यावर पुन्हा मग ते NDRF, पुन्हा मग हेलिकॉप्टर, पुन्हा या सगळ्या गोष्टी घडणार आहेत का? आपण संपूर्ण लातूर जिल्ह्यातला हा सगळा आढावा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहतच राहणार आहोत. तत्पूर्वी असंच.